नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, अद्वैत ऑफिसमध्ये आलेला असतो तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये कलाचाच विचार असतो. तिने जे काही फर्स्ट इन्स्टॉलमेंट त्याच्या हातामध्ये ठेवलेला असतो आणि ती तिथून बोलून निघून गेलेली असते. त्याच्या मनामध्ये हे सर्व काही प्रसंग आठवत असतात आणि तो म्हणत असतो, काही करून मला खरेला परत घरी घेऊन जायचं आहे. तिने सगळे निर्णय स्वतःनेच घेतले आहे, सगळे निर्णय स्वतःच ठरवते आणि घर सोडून ती निघूनसुद्धा गेली. स्वतःच ती निघून गेली, मला विचारलंसुद्धा नाही आहे घर सोडण्याच्या आधी. आणि जर तिला घर सोडायचंच होतं तर कशाला उगीच कम्पॅटेबिलिटीचा खेळमध्ये माझ्यासोबत तिने खेळला आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला खरेला द्यायलाच हवी आहेत. खरेला हा फक्त निर्णय एकटीचा नाही आहे, माझासुद्धा निर्णय आहे आणि घर सोडून जाण्याचा तिने एकटीने निर्णय घेतला आहे. मला ही गोष्ट अजिबात मान्य नाही. त्यावेळी कला तिथे येते, त्याला भास होतो आणि कला म्हणते, चांदेकर बरोबर बोलतोयस तू, तुझं काही चुकीचं नाही आहे. जेव्हा खरं तर कम्फर्टेबिलिटीचा खेळ सुरू होता त्यावेळी मी तुला गोष्ट दाखवून देत होते की आपण किती कम्फर्टेबल आहोत, समान आहोत आणि जे काही डिफरन्स आहेत ते तू बोर्डवरती लिहित होतास, पण आपल्या दोघांमध्ये असणारी समानता मी तुला दाखवण्याचा प्रयत्न करत होते. चांदेकर, एकदा नाही खूप वेळा मी तुला प्रयत्न केला सांगण्याचा आणि तू डिफरन्सेस मांडत गेला. प्रत्येक वेळी समानतेच मी मांडत गेले. नात्याची कदर कदर प्रत्येक वेळी मी ठेवली, तू नाही ठेवली. तसंच माझ्या आईबाबांचा अपमान देखील झाला, तेही मी सगळं सहन केलं. माझ्या आईबाबांनासुद्धा प्रत्येक वेळी त्या घरामध्ये बोललं गेलं, परंतु मी काही म्हटले नाही. माझ्या संस्कारावरती बोटं उठवली आणि मला सांग, अशा वेळीसुद्धा मी गप्प बसायचं होतं का? बरं, फक्त गोष्ट एकदाच नाही झाली, खूप वेळा झाली, तुलाही माहिती आहे. माझ्या आईबाबांना नेहमीच त्या घरामध्ये अनादर केला गेला, त्यांच्याबद्दल काहीही चांगलं त्या घरामध्ये कधीच बोललं गेलं नाही आहे. उलट नेहमी बेदिस बेइज्जतीच केली गेली. आणि कोणावरही आपण कोणावरही प्रेम करू शकतो तर प्रेमाचा आदर केला जातो आणि जिथे माझ्या बहिणीचा प्रेमाचा उद्धार केला जातो अशा प्रकारे माझ्या बहिणीचं सोहमवरती प्रेम होतं आणि तिने सोहमला नादाला लावलं. इथपर्यंत गोष्टी येऊन पोचल्या. मग मला सांग, या गोष्टी बरोबर होत्या का? अद्वैत तिला म्हणतो, हो, फक्त तू शांत राहायला हवं होतं. ती सिच्युएशनच अशी होती, त्यावेळी तू शांत राहून पॅनिक न होता सर्व गोष्टी मला समजावून सांगायला हव्या होत्या. आपण दोघांनी मिळून ते व्यवस्थित हँडल करायला हवं होतं. खरं तर त्या सिच्युएशनमध्ये मला काय करावं ते सुचत नव्हतं आणि त्या सिच्युएशनमध्ये तू मला सांभाळायला हवं होतं, परंतु काय केलं तुला, तू मला करेक्ट नाही केलं. तू मला सांगायला हवं होतं काय चुकीचं काय बरोबर, सांगितलंस का नाही? स्वतःचा निर्णय स्वतः घेतला, मागचा पुढचा कोणताही विचार न करता डायरेक्ट तू घटस्फोटवरती साईन करून निघून गेली, माझाही विचार केला नाही. अद्वैत खाली उतरतो आणि म्हणतो की गप्प बस, आता काही नाही आहे. कलासुद्धा खाली उतरायला जाते, इतक्यात ती पडणार. अद्वैत तिला सावरतो आणि म्हणतो, खरंच तू वेंदे आहे. दो एकमेकांमध्ये जवळीकतेचे क्षण आपल्याला निर्माण झालेले पाहायला मिळत आहे. अगदी डोळ्यात डोळे घालून अगदी प्रेमाने एकमेकांकडे ते पाहतात आणि पुन्हा अद्वैतने तिला जवळ घेतल्यामुळं गिल्टी फील होतं आणि तो लगेच तिचा हात सोडतो.
आणि भानावरती येऊन तिला म्हणतो की खरे डिझायनिंगचं खूप काम बाकी आहे, त्यामुळे तू अजिबात टाईम वेस्ट करू नको, लगेचच डिझायनिंगचं काम करायला घे बरं. मी तुला काही डिझाईन सांगतो आहे, त्यावरती एकदा नजर टाक. आणि कलाकडे पाहायला जातो तर कला गायब झालेली असते. अद्वैतला पुन्हा पास झाला आहे हे त्याला समजतं आणि एक एम्प्लॉई तिथे आलेला असतो जिलेबी घेऊन आणि अद्वैतला म्हणतो, सर आज डब्यामध्ये काही गोड नव्हतं, त्यामुळे कर्मचाऱ्यांनी जिलेबी मागवली आहे, परंतु ती ऑर्डर आत्ता डिलिव्हर झाली आहे, त्यामुळे तुम्हालासुद्धा मी द्यायला आलो आहे. अद्वैत म्हणतो की हो ठीक आहे, मग ठेवा. अद्वैत त्याला विचारतो काय झालं, सगळे डबे वगैरे लावलेत ना, व्यवस्थित आहे ना? एम्प्लॉई म्हणतो नाही साहेब, आमचा खूपच मोठा प्रॉब्लेम आहे, डब्बा काही एवढा खास नाही, जेमतेमच आहे, त्यामुळे दुसरा ऑप्शन नाही आहे, काय करावं, दहा बारा डब्यांची ऑर्डर आहे, परंतु एवढे काही खास डबे ते देत नाहीत आणि दोनता दुसरा कोणताही ऑप्शन नाही. तेव्हा अद्वैतला लगेच क्लिक होतं, जेवणामध्ये प्रॉब्लेम आहे का असं म्हटल्यानंतर तो म्हणतो की भाज्या वगैरे रिपीट होतात का? तो म्हणतो हो, आम्हाला दुसरा ऑप्शन नाही. अद्वैत म्हणतो अच्छा, एकंदरीत तुमचा प्रॉब्लेम आहे ते मला समजले आहे. अद्वैतला लगेच आठवतं महालक्ष्मी मेस ही खरेंची मेस असते आणि त्यांनी चालवत असतात. महालक्ष्मी मेस स्टार्ट केली आहे, त्यासुद्धा खूप छान टिफिन देतात आणि जेवण तर खूपच एक नंबर आहे. भन्नाट आयडिया त्याला सुचते.